आगामी लोकसभा निवडणुकांच्या तारखा कोणत्याही क्षणी जाहीर होऊ शकतात. भारतीय निवडणूक आयोगानं त्यासाठी पूर्ण तयारी केली आहे. त्यांच्या तयारीवरून रविवार किंवा सोमवारपर्यंत निवडणुकांच्या तारखा समोर येण्याचा अंदाज आहे. जवळपास एप्रिल-मे महिन्याच्या कालावधीत संपूर्ण मतदान प्रक्रिया पार पडली जाऊ शकते. भारिप बहुजन मतदारसंघाचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीसोबत आगामी लोकसभेच्या जागा वाटपावरून बिनसल्यानं काँग्रेसनं सपा बसपाला महाआघाडीत घेण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. फसवे ईमेल, SMS, mobile OTP आदींद्वारे होणाऱ्या आर्थिक क्षेत्रातील फसवणुकीला आळा घालण्यासाठी व त्यासंबंधीची माहिती देण्यासाठी ऑनलाईन व्यासपीठ उपलब्ध करून देणाऱ्या Maharashtra सायबरच्या या संकेतस्थळाचे अनावरण Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाले. रामजन्मभूमी वादात दोन्ही बाजूच्या पक्षकारांना मध्यस्थी व तडजोड मान्य होती, तर मग 25 वर्षांपासून हा झगडा का सुरू ठेवलाय, त्यावर शेकडो लोकांचे रक्त का सांडले, असा सवाल शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केला आहे. पुलवामा हल्ल्यानंतर आंतरराष्ट्रीय स्तरावर दबाव वाढल्यानं पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी 44 दहशतवाद्यांवर कारवाई केली आहे. तसेच आधी दहशतवादासाठी पाकिस्तानाची भूमी वापरली गेली असेल, यापुढे वापरू देणार नसल्याचं वक्तव्य इम्रान खान यांनी केलं आहे. पंजाब नॅशनल बँकेला 13,000 कोटींना चुना लावून परदेशात पलायन केलेल्या हिरे व्यापारी Nirav Modi ब्रिटनमधील वेस्ट एंड भागात तब्बल 72 कोटींच्या आलिशान सदनिकेमध्ये राहत आहे. हळूवार स्वप्नांची नशा, स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द, अनोळखी देशात आत्मविकासाचा शोध घेणाऱ्या प्रत्येकाच्या आयुष्याला कलाटणी देणारं एक संपूर्ण प्रकरण म्हणजे college diary. Bhavesh Kashiyani films, I dreams Filmcraft प्रस्तुत कॉलेज डायरी येत्या 8 मार्च पासून आपल्या जवळच्या चित्रपटगृहात. Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. 7/12 उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.